सगळ्यात आधी हा व्हिडिओ बघा.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओके, जय श्रीराम.
आता आम्हाला हिंदू बांधवांना विचारायचे जे की मूळ भारताचे रहिवासी असणाऱ्या लोकांना तुम्ही बांगलादेशी म्हणून हत्या करताय, त्यांना जीवांशी मारताय तुम्ही. तुम्ही याची कधी शहानिशा केली आहे का? याची विचारपूस केली आहे का? का एखाद्या समोरच्या माणसानं जय श्रीराम म्हणलं की तो भारतीय असणार, हिंदू असणार, वरून आमचा बाप भाऊ असणार, अशी आपली मानसिकता आपण बनवून ठेवली आहे का? कारण हा जो माणूस आहे तो हिंदू तर तुम्ही लांबच सोडा, तो मूळचा भारतीय सुद्धा नाहीये. तो मूळचा बांगलादेशी मुसलमान आहे, ज्याचं नाव सनी उर रहमान होतं, जो दोन हजार तेराला अवैधरित्या भारतात येऊन राहतो. आणि याची खबर इथल्या शासनाला, प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला माहिती नाहीये, जे की आतापर्यंत रेकॉर्ड आहे. अशा घटनांची माहिती आमच्या शासनाला, पोलीस प्रशासनाला वेळेवर कधीच माहीत होत नसतात. आणि हा माणूस स्वतःचं नाव सत्यनिष्ठ ठेवतो आणि धर्माधर्मामध्ये भांडण लावतो, वाद घालतो, चर्चमध्ये जाऊन अभद्र टिप्पणी करतो, जोर जोरानं जय श्रीराम म्हणतो. तर त्याचाच तुम्ही दुसरा व्हिडिओ बघा.
है शिवा को देख लो, कितना बड़ा बदतमीज है, हाथ में त्रिशूल लेके बैठा हुआ है, साला गुंडा कहीं का हथियार लेके बैठा हुआ है. ए शिवा, हाथ से त्रिशूल फेंक दे और राधा राधा राधा. भगवान राम को दिखाना. अरे ये साला गुंडा बदतमीज, हाथ से शस्त्र फेंक दे और बोल राधे राधे. अर्जुन को दिखाना. हाँ.
हिंदू बांधवांना सांगायचे आहे की एवढी ही कट्टरता काही कामाची नाही की समोरचा आपलाच दुश्मन आपलंच नाव घेऊन, आपलाच आधार घेऊन आपणाला संपवण्याच्या मार्गावर असेल. म्हणून अशा लोकांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका, धर्माधर्मामध्ये वाद करू नका, कारण भारत हा स्वतंत्र देश आहे, यामध्ये सर्व धर्मांना समान अधिकार आहे, सर्व धर्म समभाव असणारा हा देश आहे. अशा भाडकाऊ लोकांच्या बहकाव्यामध्ये येऊ नका आणि असल्या.